पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. ज्यांचंही अर्ध डोकं दुखतं किंवा पूर्ण डोकं दुखतं त्यांच्यासाठी खास हा प्राणायाम आहे. 5 मिनिटाच्या आत तुमचं डोकं कमी झालं, कमीच होईल हा प्राणायाम केल्यानंतर. पण हा प्राणायाम तुम्हाला फास्ट करायचा आहे, फास्टच सोडायचा आहे श्वास. आणि यानंतर समजा तुम्ही 5 मिनिट किंवा 2 मिनिट तुम्ही शवासन घेऊ शकता, त्यानंतर हा प्राणायाम करायचा आहे. नंतर डोकं जर कमी नाही झालं तर कंपल्सरी तुम्ही 2 ते 3 तासानंतर परत हा प्राणायाम करायचा नाही, फक्त हा प्राणायाम करायचा आहे. याला जेवणाची अट नाही, काही नाही, तुम्ही हा प्राणायाम करू शकता. हा प्राणायाम करत असताना कंपल्सरी डोळे बंद करा, पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. डावीकडून इतकं फास्ट श्वास घ्यायचा आहे, फास्टच घ्यायचा, फास्टच सोडायचा डावीकडून. उजवी नाशिका पूर्णतः बंद. रिलॅक्स. शरीर पूर्ण बॉडी ढिल्लं सोडून द्या. आता डावी नाशिका पूर्णतः बंद, उजव्या नाशिकेने श्वास फास्ट घ्या, फास्ट सोडा. फास्ट घेतलं तरच रिझल्ट येईल. नाशिका क्लीन स्वच्छ होतात, फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते, श्वसन नलिका स्ट्रॉंग बनते. आणि नेहमी नेहमी ज्यांनाही सर्दीचा त्रास होतो ती पण सर्दी कमी होऊन जाते. दिवसातून 3 टाइम हा प्राणायाम करायचा, जोपर्यंत तुमचं डोकं दुखतंय तोपर्यंत. 5 मिनिटाच्या तुमचं डोकं बंद होईल दुखायचं. श्वास भरून घ्या, डावीकडून श्वास फास्ट घ्या, उजवीकडे सोडा. रिलॅक्स. आता उजवीकडून घ्या, डावीकडे सोडा फास्ट मध्ये.
रिलॅक्स. ज्यांचं डोकं जास्त दुखतंय त्यांनी थोडासा वेळ जास्त करायचा हा प्राणायाम. डावीकडून फास्ट घ्या, उजवीकडे सोडा, उजवीकडून फास्ट घ्या, डावीकडे सोडा. ही सिक्वेन्स चालूच ठेवा, बट फास्ट फास्ट. डावीकडून श्वास सोडून रिलॅक्स. फास्ट श्वास घ्या, फास्ट सोडा. दोन्ही नाशिकेने फास्ट घ्या, फास्ट सोडा. रिलॅक्स. यानंतर पाठीवरती झोपून घ्यायचं आहे. झोपल्यानंतर परत फास्ट श्वास घ्यायचा आहे. पाठीवरती झोपून घ्या सर्वांनी. परत दोन्ही नाशिकेने सुख प्राणायाम घ्या, फास्ट घ्या, झोपून फास्ट घ्यायचा आहे. यानंतर शवासन घ्या 1 मिनिट. यानंतर तुमची बॉडी रिलॅक्स होईल 1 मिनिट शवासन नंतर.